होतो. तेव्हा फोन आला, म्हणजे गिरायची कधी लगेच माझे साहेब आले, कार्याध्यक्ष, कार्याध्यक्ष ना, तालुका कार्याध्यक्ष अतिशय ऍक्टिव्ह आहेत, त्यांना पण तिकडे नडगावला आपण लढवू. आणि हे झाल्यानंतर तारीख कोणती ठरवायची? ज्या तारखेला राष्ट्रवादीचा जन्म झाला त्याच तारखेला आपण मिटिंग घेऊ. आणि आज 10 तारीख आहे ना, म्हणून 10 तारीख आपण या ठिकाणी निवडली. आम्हाला कुणबी समाज हॉल बुकिंग करायचं होतं, त्या ठिकाणी आता दुसरा कार्यक्रम चालू असल्यामुळे तो आम्हाला हॉल मिळाला नाही. गंगेवर हॉल बघितला, तो मिळाला नाही. आता जायचं कुठं? चला आपण आपल्या घरी. तर आपण घरीच हा मेळाव्याचा आणि स्नेह संबंधनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. आणि आयोजित करत असताना अतिशय संवेदनशील जो विषय आहे तो म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था. आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था याच्यासाठी बोललो की नगरपंचायत पण आपल्याकडे आहे. आणि नगरपंचायत मध्ये मागच्या वर्षी आम्ही ट्राय केला, 2-3 सीट आम्ही उभ्या केल्या, परंतु यश मिळालं नाही. आणि यश न मिळालं तरी नगरपंचायतीच्या वार्डांमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान हे विधानसभेला आपल्याला मिळालं. त्याच्यामुळे आता प्रत्येकजण आपापल्या गणामध्ये, आपापल्या गटामध्ये भाषण घालून तयार आहे. अद्याप निवडणुका फक्त जाहीर झालेल्या आहेत, आरक्षण पडलेलं नाही. त्याच्यामुळे आरक्षण कधी केव्हा कसं पडेल या संदर्भात तुमच्या आमच्या मनामध्ये अतिशय शंका आहेतच. आणि हे होत असताना मागची आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या लक्षात घेतली तेव्हा मी शिवसेनेकडून म्हणून भगवा घालून आलो. आणि त्या जिल्हा परिषदेच्या वेळेस शिवसेनेच्या 9 जागा या शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीच्या घड्याळ अधिकृत घड्याळ निशाणीच्या 5 जागा या राष्ट्रवादीला मिळाल्या. आणि आता आपण 14वरून 15वर गेलो, म्हणजे एक खातिवलीची जागा वाढले, त्या जागेवर दावा कोणी करायचा म्हणून रवीला सांगितलं तू उभा राहा.
राज्याच्या माणसात पण उभा राहायला लागेल.
तयार आहे.
म्हणजे मागचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा जर आपण इतिहास बघितला तर शिवसेनेकडे 9, राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर 5 असं आपण त्या ठिकाणी गणित आहे. आणि हे गणित कोणी बिघडवू शकतं, कोणताही पक्ष कोणत्याही इथं होऊ शकतात. त्याच्यामुळे बाशिंग बांधताना थोडीशी काळजी घ्या. आपल्यापासून आपल्या आदरणीय अजित गटाची, समजा अजित गट म्हणजे राष्ट्रवादीची ही पहिली निवडणूक आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची पहिली निवडणूक आहे. आणि ह्या पहिल्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने वरून आदेश येतील, कशा पद्धतीने युत्या होतील, कशा पद्धतीने कोण उभं राहील, कोणतं आरक्षण कुठं जाईल, कोणत्या गटात कोणतं आरक्षण जाईल, हे कुणालाही तुम्हालाही माहीत नाही, आम्हालाही माहीत नाही. त्याच्यामुळे आपली स्वतःची तयारी पाहिजे म्हणून आजची ही मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. 15 जिल्हा परिषद गट आणि 30 पंचायत समिती गण, म्हणजे 15 आणि 30 45 लोकांची तयारी आपल्याला करावी लागेल. युत्या आघाड्या कशा झाल्या तरी गाळलेल्या जागा भरण्यासाठी तुमच्याकडून, माझ्याकडून, जिल्हाध्यक्षांकडून, आपल्या राज्याच्या अध्यक्षांकडून, सरचिटणीसांकडून, या सगळ्यांकडून एक एक माणूस इथं असं पडलं तर कोण राहील, तिथं तसं पडलं तर काय राहील, तिथं काय तसं पडलं तर काय होईल, याच्याबद्दल आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण करून किती नावं, उदाहरणार्थ नळगाव गट आहे, आपण XYZ माणूस आपण त्या ठिकाणी तयार केला आहे, परंतु आरक्षण दुसरीकडे गेलं तर खालची दोन माणसं कोणती, वरचा माणूस कोण, या सगळ्या शंका कुशंका तुमच्या मनात जशा आहेत तशा सगळ्या पक्षांच्या मनात सुद्धा आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा आहेत. आणि जेव्हा आरक्षण पडेल तेव्हा मात्र आपण एवढे जमलेलो आहोत, तेवढे एकत्र राहिलो तर निश्चितचपणे महाराष्ट्राच्या नव्हे तर ठाणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर आपला झेंडा हा राष्ट्रवादीचा फडकेल म्हणजे फडकेलच. याचं कारण सांगतो. मागच्या वेळेस शिवसेना आणि आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली, तुम्ही पण होता, आणि आम्ही देवाला साकडं घातलं की देवा आमचं भलं वाईट करू नको, आमचं चांगलंच कर, आणि देवाने आशीर्वाद दिला. या महिलांना घेऊन मी एका मठावर गेलो, त्यांचा सुद्धा अभिषेक केला.
मोदी साहेब काय बोलत नाही, ते पण आपलंच मत आहे, घाबरू नका, टाकेपड्या पण आपलंच आहे. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपली परिस्थिती, आपण केलेली मेहनत, विधानसभेला केलेली मेहनत, त्याच्याही व्यतिरिक्त आता विधानसभेला कसं थोडंसं जनरल असतं, म्हणजे मोठं इलेक्शन असतं, खासदारकीचं मोठं इलेक्शन असतं. स्थानिक स्वराज्य म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती हे टोंबावर, नात्यावर, गोत्यावर अशा पद्धतीने हे जात राहतं. आणि त्याच्यामुळे आपण आपापली नातीगोती जरी सांभाळून ठेवली तरी आदरणीय अजितदादांचं घड्याळ हे चालत राहणार आहे आणि ते चालतच राहील. कारण मी नेहमी सांगत असतो, एखाद्या दिवशी जरा लवकर 9 वाजता जायचं तर मी 9 म्हणजे 9, घड्याळ कुणासाठी थांबत वेळ कुणासाठी थांबत नाही.
नाही,
त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन. आम्ही काय कोर कमिटी मगाशी काय सांगितलं कोणी, कोर कमिटी सर होईलच, पण त्याच्यात चोर कमिटी नको. कारण आजचं आपलं या ठिकाणचं जे वातावरण आहे ते वातावरण सगळीकडे जाणार आहे. आजची आपली मीटिंग हे सगळीकडे व्हायरल होणार आहे. कोणी किती झाकून ठेवलं तर कोंबड्या हरवायचा हात. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्या पक्षासाठी संपूर्ण शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगलं आहे. आपलं वातावरण चांगलं आहे म्हणून आपण हुरळून जाऊ नका. आपण आपल्या मेहनतीच्या जोरावर, कारण आपण मेहनत केली तर आणि तरच विधानसभेला ज्या पद्धतीने आपण अस्तित्व दाखवलं तेच अस्तित्व जर आपण जिल्हा परिषद पंचायत समिती दाखवलं तर खऱ्या अर्थानं आदरणीय अजितदादांचा विश्वास, मगाशी जिल्हा प्रमुख बोलले का मंत्री, तुम्ही मंत्री आहेत, आता पण आहे.
आहेतच ना,
त्याच्यामुळे तो लावाजमा आपल्या मनामध्ये नाही, आपल्या ध्यानात नाही पडलेलं का. जसं मी 95ला शिवसेनेला शिवसेना वाढवली, शरद पवार साहेबांबरोबर गेलो, शरद पवारचा गट निश्चितपणे वाढवण्याचा प्रयत्न केला. आता अजितदादांबरोबर आहे, त्यांची ताकद वाढवण्याचं काम हे तुमचं जसं आहे तसं माझं सुद्धा आहे.